एकीकडं Kolhapur जिल्ह्याला पाणीदार जिल्हा म्हटलं जातं, पण त्याचवेळी महापालिकेच्या गलथान कारभारामुळं मावळत्या वर्षातही शहरात पाणी टंचाईची समस्या कायम आहे. आता बहुचर्चित काळम्मावाडी थेट पाईपलाईन योजना पूर्ण झाली आहे, पण गळती आणि अन्य तांत्रिक समस्यांमुळे अनेकदा काळम्मावाडी थेट पाईपलाईन योजना वादाच्या भोवऱ्यात कायम आहे. त्यामुळं बालिंगा नागदेववाडी केंद्र अजूनही सुरू ठेवावी लागणार आहेत. मावळत्या वर्षात थेट पाईपलाईन योजनेला लागलेली गळती, त्यातून निम्म्या Kolhapur शहराचा खंडित झालेला पाणी पुरवठा आणि शेतात पाणी शिरून झालेलं नुकसान हे मुद्दे विसरता येणार नाहीत. आगामी वर्षात तरी महापालिकेच्या पाणी पुरवठा विभागानं त्यावर लक्ष देऊन उपाययोजना करण्याची गरज आहे.
दोन हजार तेवीसच्या दिवाळीमध्ये काळम्मावाडी थेट पाईपलाईनचं पाणी पुईखडीतील जलशुद्धीकरण केंद्रात आलं, पण निम्म्या शहराचा पाणी पुरवठा सुरू व्हायला सहा महिन्याहून अधिक कालावधी लागला. मावळत्या वर्षातही काळम्मावाडी योजनेचं पाणी संपूर्ण शहराला पुरवण्यात महापालिका प्रशासनाला अपयश आलंय. अजूनही अनेकदा काळम्मावाडी थेट पाईपलाईनला गळती लागते, वॉलमधून कारंजे निर्माण होतात आणि Kolhapur शहराला पाणी टंचाई भासते. मावळत्या वर्षात सुमारे सतरा वेळा काळम्मावाडी पाईपलाईनला गळती लागली. त्यातून लाखो लिटर पाणी वाहून आजूबाजूच्या शेतात घुसलं आणि शेतकऱ्यांचं नुकसान झालं. तुरंबे, अर्जुनवाडा, तळाशी, शेळेवाडी, ठिकपुर्ली, हळदी अशा ठिकाणी पाईपलाईनला गळती लागल्यानं शेतकऱ्यांचं प्रचंड नुकसान झालंय. त्यामुळं मावळत्या वर्षातही थेट पाईपलाईनच्या मार्गावरील अनेक गावात प्रचंड नाराजी आहे. तुरंबेतील जलवाहिनीच्या एअर वॉल्वला तीन महिन्यापासून गळती आहे. सरत्या वर्षात ही गळती निघालेली नाही. ठिकपुर्ली इथं लागलेल्या गळतीच्या कारणावरून ठेकेदार जी के सी कंपनीचे व्यवस्थापक राजेश माळी यांना शेतकरी संघटनेच्या कार्यकर्त्यांनी त्याच गळतीच्या पाण्यानं अंघोळ घातली होती. वीस डिसेंबर रोजी बुजवडे गावच्या हद्दीतील वॉल्व फुटला, त्यामुळं दूधगंगा डाव्या कालव्याच्या बाजूला असणाऱ्या पाईपलाईनमधून लाखो लिटर पाणी वाया गेलं. पाणी गळतीच्या समस्येव्यतिरिक्त बिद्रीहून काळम्मावाडी पंपिंग स्टेशनकडे नेलेल्या विद्युत वाहिन्या वारंवार तुटतात आणि त्यातूनही पाणीपुरवठा खंडित होण्याचे प्रकार घडतात. मावळत्या वर्षातील पावसाळ्यात विद्युत वाहिन्या तुटल्यानं चार ते पाच दिवस शहरवासियांचे पाण्याविना हाल झाले. दोन हजार तेवीसमध्ये काळम्मावाडी योजना सुरू झाली असली तरी दोन हजार चोवीसचं वर्ष संपलं तरी या योजनेतून संपूर्ण शहराला पाणीपुरवठा होऊ शकलेला नाही. अजूनही काळम्मावाडी, बालिंगा आणि नागदेववाडी या उपसा केंद्रातून दररोज दोनशे चाळीस एम एल डी पाणी उचललं जातं, पण बिल मात्र केवळ पंचावन्न एम एल डी पाण्याचंच होतं. परिणामी महापालिकेचा पाणीपुरवठा विभाग सरत्या वर्षातही तोट्यातच आहे आणि या परिस्थितीत बदल होण्याची कसलीही शक्यता नाही.